भात शिजवणाऱ्या ताईंची मुलगी बनली पोलीस उपनिरीक्षक. अंगणवाडीत मदतनीस म्हणून काम करत आपल्या मुलीला काहीतरी बनवायचं ही जिद्द मनात ठेवून तिनं आपल्या मुलीला पोलीस उपनिरीक्षक बनवण्याचे स्वप्न साकार करून दाखवलंय. त्यामुळे आई आणि मुलीच्या मेहनतीला खऱ्या अर्थानं सलाम करावे अशी काहीशी यशोगाथा आष्टी शहरात समोर आली आहे. बीड जिल्ह्यातील आष्टी शहरातील आझादनगर भागातील जिद्दी मुलीनं वडील हयात नसताना स्वकष्टानं घराची जेमतेम परिस्थिती असताना MPSCद्वारे थेट PSIच्या पदाला गवसणी घातली. ती म्हणजे उज्मा सलीम शेख. घरची जेमतेम परिस्थिती, आई आष्टीच्या कन्याशाळेत शालेय पोषण आहाराचा भात शिजवण्यासाठी जाते. घरात लायब्ररी नाही, कुठलीही शिक्षणाची सोय नाही, मात्र प्रचंड जिद्द व जिद्दीवर लढण्याचं असलेलं मनोबल याची उत्तुंग साथ घेत अखेर उज्मा शेखनं 5 वर्षाच्या संघर्षाला विराम देत PSI बनण्याचा मान मिळवला आहे. नुकताच ऑनलाईन आलेल्या निकालामध्ये उज्मा शेख हिची पोलीस खात्यामध्ये MPSCद्वारे घेण्यात आलेल्या परीक्षेत घवघवीत यश मिळालं असून तिची PSI पदी निवड झाली. उज्मा शेख ही आष्टीच्या आझादनगर भागात राहते. प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद कन्याशाळा आष्टी येथे तर महाविद्यालयीन शिक्षण तिचे हंबर्डे महाविद्यालय येथे झाले असून 12वी पासूनच तिच्या मनात होतं की तिला PSI व्हायचंय. मात्र हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी तिला खडतर असा प्रवास करावा लागला की उज्माच्या वडिलांचा मृत्यू होऊन आज 27 वर्ष पूर्ण झाले आहे. आईनं उज्मा 4 वर्षाची असताना तिचा सांभाळ करत तिच्या मागे खंबीरपणे ती उभी राहिली व उज्मानं देखील आईच्या खडतर प्रयत्नांना साथ देत MPSCच्या परीक्षेमध्ये यश मिळवलं आहे. उज्माची आई ही आष्टी येथील कन्या शाळेमध्ये शालेय पोषण आहाराचा भात शिजवण्याचं काम करते. तर घरामध्ये शिक्षणाची सोय नाही, अभ्यास कुठे करायचा, लोक नाव ठेवतील या भीतीपोटी घरामध्ये असलेल्या बाथरूमला उज्मानं लायब्ररी करून 16-16 तास अभ्यास करून हे यश मिळवलंय. असा हा उज्माचा खडतर प्रवास मुलींना प्रेरणादायी ठरणार आहे.